सिद्धार्थ याच्यासोबत ऐश्वर्याचे लग्न ठरले होते. काही महिन्यानंतर दोघांचे लग्न होणार होते. मात्र काळाने ऐश्वर्यावर घाला घातलेला आहे. त्यामुळे दोन्ही कुटुंब शोकसागरात बुडाली आहेत. नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या अपघातात चालक सिद्धार्थ बांदेकर व अन्य दोघे जण जखमी झाले. ही घटना कोलगाव येथे पहाटे पाचच्या सुमारास घडली. कुडाळ येथून मित्रांसोबत नववर्ष सेलिब्रेशन आटपून कुडाळकडे परतत असताना हा अपघात झाला. रात्री अकराच्या दरम्यान हे शहरात आले. येथे नववर्ष स्वागतासाठी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी पाहिले. यानंतर तलावाकाठी गप्पा मारून पहाटे साडेचारच्या सुमारास माघारी परतले. कोलगाव येथे पाचच्या सुमारास एका हार्डवेअर शोरूमसमोर रस्त्यालगत असलेल्या आंब्याच्या झाडाला त्यांच्या मोटारीची धडक बसली. यात ऐश्वर्या हिच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्यामुळे ती जागीच ठार झाली. यावेळी सिद्धार्थ व अन्य दोघे जखमी झाले. यावेळी सिद्धार्थ हा गाडी चालवत होता. वाहनावरील नियंत्रण सुटून हा प्रकार घडला. जखमी सिद्धार्थ याने आपले मामा राजू वाळके यांना फोन करून अपघाताची माहिती दिली. यानंतर वाळके यांनी त्यांच्या सहकार्याने धाव घेतली. मोटारीत अडकलेले तिघांना पत्रा तोडून बाहेर काढले. चालक असलेला सिद्धार्थ त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.